13 जानेवारी 2026 ह्या दिवशी आहे भोगी आणि वार आहे मंगळवार. तर ह्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर प्रत्येक आईने भोगी दिवशी आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे, प्रॉब्लेम, संकटे दूर व्हावी, तसेच त्यांचे भोगसुद्धा त्यांच्या आयुष्यातून दूर व्हावे यासाठी आपल्याला भोगी दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कशाचा लावायचा, दिवा कसा लावायचा, कधी लावायचा, ह्या सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या आयुष्यातील भोग, समस्या, अडचणी दूर होऊन भोगी हा सण सर्वांना सुख समृद्धीचा चांगला आरोग्य घेऊन येऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. भोगी हा दिवस खूप पवित्र असतो बघा. हा दिवस आपल्या आयुष्यातील वाईट संकटे, वाईट दोष, आपल्या आयुष्यातील भोग हे पूर्णपणे निघून जाण्यासाठी ह्या दिवशी आपण जे पण उपाय करतो, ज्या आपण सेवा करतो, तो खूप विशेष असं महत्त्व त्याचं आपल्याला मिळत असतं. भोगी दिवशी बघा प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. प्रत्येक वेळेला बघा काहींची मुलं ही खूप कटकटी करत असतात, थोरा मोठ्यांचं ऐकत नाहीत किंवा काहींच्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे अडचणी असतात, शैक्षणिक अडचणी असतात किंवा नोकरी संबंधी त्यांच्या काही समस्या असतात किंवा त्यांना कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. तर त्यांच्या आयुष्यातील जे पण काही वाईट गोष्टी असतील, ज्या पण त्यांच्या मागचे भोग जे असतील ना, किंवा वाईट अडथळे, संघर्ष, संकटे, वाईट शक्ती जी त्यांच्या मागे काय असेल किंवा वर्षानुवर्ष ते खूप प्रयत्न करतात म्हणजे एखाद्या कामासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, तरीसुद्धा त्यांना त्या कामामध्ये यश येत नाही. यासाठी प्रत्येक आईने आपल्या घरातील मुलासाठी भोगी दिवशी हा दिवा नक्कीच बनवावा आणि ओवाळून हा दिवा आपल्या घरामध्ये लावावा. भोगी हा दिवस खूप पवित्र मानला गेला आहे, कारण ह्या दिवशी आपण ज्या आपण सेवा करतो, जे पण उपाय करतो, यातून आपले जे भोग असतात किंवा दुःखाचे जे दिवस असतात ते संपून जात असतात आणि आपण प्रत्येक दिवसाला एक नवीन उत्साहाने सुरुवात करतो. यासाठी भोगी दिवशी जे पण उपाय असतात, ज्या पण सेवा असतात त्या नक्कीच करा. भोगी दिवशी आपल्याला प्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगते की भोगी म्हणजे 13 जानेवारीला आहे, तर ह्या दिवशी आपल्याला एक काम आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला हा दिव्याचा एक छोटासा उपाय घरामध्ये करायचा आहे. भोगी हा दिवस असतो ना, तो आपल्या वाईट गोष्टी किंवा आपल्या मागचे जे भोग असतात ते संपवण्याचा दिवस असतो बघा. म्हणजे ते आपल्यापासून दूर जाण्यासाठी आपल्या ह्या दिवशी उपाय सेवा करायचे असतात. तर भोगी दिवशी प्रथम आपल्याला काय करायचं, सकाळी जेव्हा आपण लवकर उठणार ना तेव्हा आपल्या मुलांच्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकायचे, चिमूटभर हळद टाकायचे आणि ह्या सर्व वस्तू टाकून आपल्याला सर्वांनी घरातल्यांनी डोक्यावरून आंघोळ करायची आहे.
तर त्या दिवशी बघा आपल्याला आपल्या मनातील एक प्रकारे नकारात्मकता दूर होते, आपल्या मागचे जे भोग असतील ते सुद्धा निघून जात असतात. यासाठी आपल्याला हा एक छोटासा उपाय घरामध्ये प्रत्येकाने करायचा आहे. तर आता दुसरं तुम्हाला सांगते, तर त्या दिवशी बघा जेवढा आपण जास्त सूर्यदेवांची सेवा उपासना करतो ह्या सणांदिवशी तेवढं सुद्धा आपल्याला खूप पुण्य आणि फळ मिळत असतं. तर ह्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे न चुकता. तर जेव्हा तुम्ही जल अर्पण करता तेव्हा त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून ते जल अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा सूर्यदेव आपल्याला प्रसन्न होतात, त्यांचा सुद्धा कृपा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येतं. तर आता उपाय तुम्हाला सांगते, हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर भोगी दिवशी उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय किती वर्षाच्या मुलांसाठी लागू होऊ शकतो, तर हा उपाय तुम्ही 30 वर्षाच्या मुलांपर्यंत सुद्धा करू शकता. कारण काही मुलांना बघा त्यांचे विवाह जुळत नसतात किंवा नोकरीच्या समस्या असतात, त्यांना नोकरीमध्ये यश येत नाही किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणी असतात, खूप असे प्रॉब्लेम असतात, संकटे असतात, ते दूर होण्यासाठी सुद्धा त्यांच्या आईनं त्या मुलांसाठी उपाय नक्कीच करावेत. हा उपाय नक्कीच करावा. हा उपाय आपल्याला कधी करायचा सांगते, तर हा दिव्याचा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून आपण संध्याकाळी 10 वाजेपर्यंत दिव्याचा उपाय घरामध्ये करू शकतो. तर आता ह्या उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा हवा आहे. तर तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा घरामध्ये बनवू शकता. कणकेचा दिवा बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ह्याचा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. दिवा बनवल्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात बनवायची आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल हे मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल असेल ते टाकलं तरी चालेल. यामध्ये तुम्हाला 5 काळे मिरे टाकायचे आहेत दिव्यामध्ये आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता हे सर्व दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तो दिवा एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं, तुमच्या घरामध्ये समजा जर एक 4 मुलं आहेत किंवा 3 म्हणजे 5-6 मुलं आहेत आणि त्या मुलांसाठी तुमच्या घरामध्ये जास्त मुलं आहेत आणि त्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा, सर्वांसाठी जरी उपाय करायचा तरी तुम्हाला एकच दिवा बनवून घ्यायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल तरीसुद्धा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे आणि 4-5 मुलं असतील तरीसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला एकच दिवा बनवायचा आहे. तर संध्याकाळच्या वेळेला काय करायचं, जेव्हा तुम्ही उपाय करा त्यावेळेला हा दिवा प्रज्वलित करायचा. आपल्या घरामध्ये ज्या मुलांसाठी आपण हा उपाय करायचा त्या मुलाला एका पाटावरती बसवायचं आणि पूर्वेकडे त्या मुलाचं तोंड, त्याचं तोंड करायचं आणि त्यानंतर ह्या दिव्यानं त्या मुलाला ओवाळून घ्यायचं. जसं आपण ओवाळत असतो तसं त्या दिव्यानं ओवाळून घ्यायचं. ओवाळल्यानंतर त्या दिवा आपल्या देवघरामध्ये म्हणजे देवाऱ्यामध्येच तुम्हाला एका साईडला जागा करायची आहे. तिथं आपण जिथं आपला दिवा देवाचा लावतो त्या साईडलाच तुम्ही थोड्याशा खाली अक्षदा टाका, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती हा दिवा जो आहे तुमचा तुम्ही बनवलेला कणकेचा तो प्लेटसोबत तसाच ठेवून द्यायचा आहे त्याच्यावर देवाऱ्यामध्ये जागा करून. आणि त्यानंतर आपल्याला तिथं बसायचं आपण आणि जी आपली मुलं असतील त्यांना आपण तिथं बसवायचं. देवघराजवळ बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं त्या दिवशी आपल्याला.
तर तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करणं हे खूप गरजेचं आहे, कारण उपाय केल्यानंतर आपल्याला ते पठण करावंच लागणार आहे. यासाठी तुम्ही पठण करा. जरी तुम्हाला पठण करणं जर शक्य नसेल महिलांना, तर तुम्ही तुमच्या एखादा मुलगा जो घरामध्ये असेल तर त्याला पठण करायला सांगितलं तरीसुद्धा चालेल. तर पठण करण्याचा प्रयत्न करा, कारण हा उपाय केल्यानंतर हनुमान चालिसा ही नक्कीच पठण करावी. तर त्यानंतर तुम्हाला सांगते की दुसऱ्या दिवशी आता ह्या दिव्याचं काय करायचं. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे makar Sankranti दिवशी तुम्हाला हा दिवा आपल्याला देवपूजा वगैरे आपण करताना हा दिवा काढायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पानामध्ये सुद्धा तुम्ही हा सोडून देऊ शकता. हा उपाय अगदी छोटासा आहे आणि मुलांच्या आयुष्यात जे पण अडथळे असतात, जे पण प्रॉब्लेम असतात ते दूर नक्कीच होतात. आणि भोगी या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, भोगी हा दिवस हा दुःख संपवण्याचा दिवस असतो, म्हणजे आपल्या आयुष्यातील जे पण भोग असतात ते दूर व्हावे ह्यासाठी आपण ह्या दिवशी सेवा उपासना करत असतो. या दिवशी आपण जेवढं दानधर्म करतो तेवढं आपल्याला पुण्य मिळतं, तेवढं आपल्याला फळ मिळत असतं. यासाठी भोगी या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलासाठी हा एक छोटासा दिव्याचा उपाय नक्कीच करा. उपाय छोटा आहे पण ह्याचा प्रभाव खूप मोठा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी दिवशी आपल्या मुलासाठी दिव्याचा कोणता उपाय करायचा आहे घरामध्ये याविषयी सविस्तर अशी माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.